नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
शिंदे गावात बिबट्याचा मुक्त संचार, नागरिकांत भीतीचे वातावरण. शिंदे गावातील झिंझुरके वस्ती मागील भागात मंगळवारी रात्री आठ वाजून तीस मिनिटांच्या सुमारास बिबट्या दिसल्याची घटना घडली. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. गावालगतचा परिसर झिंझुरके वस्ती, शिंदे व ठाकर वस्ती या भागात राहणाऱ्या सर्व नागरिकांना सावध राहण्याचा इशारा देण्यात आला आहे. शिंदे परिसरातील एमआयडीसीमध्ये काम करणारा कामगार वर्गही मोठ्या प्रमाणावर ये जा करत असल्याने त्यांच्या सुरक्षेचाही प्रश्न ऐरणीवर आला आहे. गावालगतच दगडाची खाण उकरलेली असून त्या खाणीत मोठ्या प्रमाणात उंच गवत उगवले आहे. या दाट गवताळ भागात बिबट्याला लपण्यासाठी अनुकूल वातावरण असल्याचं स्थानिकांचे म्हणणं आहे. त्यामुळे हा बिबट्या याच भागात वास्तव्यास असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. शिंदेगावचे उद्योजक अनिल शेठ पानमंद हे आपल्या फोर व्हीलर कारमधून घराकडून गावाच्या दिशेने जात असताना त्यांना रस्त्यावरून बिबट्या जाताना दिसला. अचानक समोर बिबट्या दिसताच त्यांनी तातडीने वाहन थांबवून स्वतःला सावरत ही बाब गावकऱ्यांना कळवली. घटनेची माहिती मिळताच स्थानिक ग्रामस्थांनी वनविभागाकडे तातडीने संपर्क साधून बिबट्याच्या हालचालीवर नियंत्रण आणण्यासाठी व नागरिकांच्या सुरक्षेसाठी तात्काळ पिंजरे लावावेत अशी मागणी केली आहे. वनविभागाने तातडीने उपाययोजना कराव्यात अशी अपेक्षा स्थानिकांनी व्यक्त केली आहे. प्रतिनिधी सुनील घनवट सोबत Thalak ghadamod.